राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावना, व्हिडिओला पूर्ण बघा, आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, हे आमचं काम, हे दुबईवरनं व्हिडिओ बनवतोय, असं काम होतंय कंपनीमध्ये. तुम्हाला म- तुम्ही मला फक्त बघत असाल इंस्टाग्रामवरती मस्त मस्त फिरतोय आणि रील्स वगैरे बनवतोय, परंतु नाही, मला मी तुम्हाला भरपूर वेळा सांगतो, मी ड्रायव्हर काम टेक्निशियन आहे. ही माझी टीम काम करते. आता आम्ही पण हे काम करतो. आम्ही इथे पॅकेजचं कंप्रेसर चेंज करतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये ना भरपूर भावांना मला कमेंट केलेलं की कोणी H V A C technician H V A C technician आहे, कोणी चिल्लर टेक्निशियन आहे. जर तुम्ही चिल्लर टेक्निशियन असेल, जर तुम्ही H V A C technician असेल, जर तुम्ही प्लंबर टेक्निशियन असेल, जर तुम्हाला मेकॅनिकलचं काम येत असेल, जर तुमच्याकडे I T I आणि डिप्लोमा जर असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा भाऊ तुमच्यासाठी भरपूर तुमच्यासाठी खूप प्रयत्न करेल मी की तुम्हाला दुबईला कामाला लावू आणि तुम्हाला काम चांगलं आलं पाहिजे. हे सगळे जे बघतात ना पाठी बघा, हे आमचा सिनियर टेक्निशियन आहे. हा टेक्निशियन आहे, हा त्याचा असिस्टंट आहे आणि मी मी पण टेक्निशियन आहे, परंतु मी प्लंबरचा टेक्निशियन आहे. परंतु मला एच व्ही ए सीचं काम थोडंफार माहिती आहे आणि मी हे पण काम करतो. माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स पण आहे. जर तुम्ही जर ड्रायव्हर असेल, तुमच्याकडे यू एचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्हाला काम मिळणं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला काम मिळेल. तर हे असं आमचं काम असतं. हे पाठीमागं काम चालू आहे आणि दोन दिवसापासून काम करतो. ह्या साईटवरती कंप्रेसर होतं मोठं, कंप्रेसर आम्ही चेंज करतोय. कंप्रेसर काढून झालंय, नवीन कंप्रेसर लावतोय. फक्त आम्ही तिघं जण, म्हणजे आठ तासाची ड्युटी आहे. आठ तासामध्ये आम आम्हाला जी कंपनी पैसे देते ना, तर आमचं पण कर्तव्य आहे कंपनीला कमवून देणं. आमची टीम आहे ना कधीच अशी म्हणजे क- काम चोरी नाही, आळसपणा आमच्या टीममध्ये कोणालाच नाही आहे. कंप्रेसर लगेच काढलं म्हणजे जेवढा लवकर होईल तेवढा लवकर आम्ही काम संपवतो, कारण की कंपनीचं काम आहे. कंपनी जर आपल्याला पैसे देते तर आपलं पण काम आहे की कंपनीसाठी काम करूया. तर कंपनीचं नाव आमच्या T T tech T T E आहे, technical and training facility management आमची कंपनी आहे. आठ वर्षापासून काम करतो या कंपनीमध्ये. जर कंपनी चांगली नसती, कंपनी वेळेवरती पगार दिली नसती, कंपनी जर आम्हाला काही त्रास दिला असता तर मी आठ वर्ष ह्या कंपनीत काम केलं नसतं. आठवं वर्ष मला आता सुरू आहे, ह्याच कंपनीमध्ये आहे. हेल्परपासून आता इथपर्यंत पोहोचलो आहे. आता तुमचा भाऊ ड्रायव्हर काम टेक्निशियन आहे आणि ज्या पगारीवरती आलतो त्याच्यावर डबल पगार मला कंपनी देते. त्या ह्या कंपनीचा इंटरव्ह्यू ना मुंबईमध्ये जातं, एक्समॅक्स ऑफिसमध्ये. एक्समॅक्स ऑफिसमध्ये जायचं, तुम्हाला काय काय पेपर लागतात, पासपोर्ट पाहिजे तुमच्याकडे, I T I असेल तर I T I, diploma असेल तर डिप्लोमा, आणखी जे काही तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, एक्सपिरियन्स लेटर असेल, तुम्हाला चांगलं काम माहिती असेल, एच व्ही ए सीचं काम किंवा मेकॅनिकलचं काम, कुठलंही काम चांगल्या प्रकारे जर तुम्हाला येत असेल, स- भारतामध्ये आणि दुबईमध्ये लगभग एक सारखंच काम असतं, फक्त इथं थोडं सेफली काम करावं लागतं आणि थोडं फिनिशिंगमध्ये. तुम्हाला जर असं काम येत असेल, तुम्ही ज तुम्हाला जर असं काम येत असेल, पॅकेज वगैरे चिल्लर वगैरे जर काही काम येत असेल अ, तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा, तुमच्यासाठी मी नक्कीच मदत करीन. आणि लवकरच कंपनीचा इंटरव्ह्यू मुंबईमध्ये जाईल. जेव्हा मुंबईमध्ये जाईल ना तेव्हा हा लोगो बघा आमचा, ते ह्या कंपनीचा असा लोगो असतो. कंपनीचा जेव्हा इंटरव्ह्यू जाईल, कंपनीचं नाव आहे facility management, T T E T T E facility management हा असा लोगो असतो कंपनीचा. हे लोगो बघा आणि जिथे पण मुंबईमध्ये इंटरव्ह्यू असेल त्यावेळी तुम्ही तुटून पडा ह्या कंपनीसाठी, कारण की कंपनी चांगली आहे. वेळेवरती प वेळेवरती कंपनी पगार देते, वेळेवरती कंपनी तुम्हाला घरी जायला सुट्टी देते, कंपनी तुम्हाला अकोमोडेशन ट्रान्सपोर्टेशन देते.
कंपनी जी काही सुविधा असते, मेडिकल फॅसिलिटी वगैरे सगळं तुम्हाला देते. पगार वेळेवरती वेळेवर मिळते. सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला पगार येते. सगळं काम बघितलं तर सगळं गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे इथे काम आहे. जसं मी जे काम करतोय प्रायव्हेट कंपनीमध्ये, परंतु असंच काम आपल्या इकडं गव्हर्नमेंटला पण एवढी सुविधा नसेल तेवढी सुविधा इथे आम्हाला कंपनी देते. त्याच्यामुळेच सांगतो, जिथेकडे जिथे कुठे इंटरव्ह्यू असतो ना तुम्ही जावा. जर तुम्ही इथे दुबईमध्ये असेल व्हिजिट विजावरती, कॅन्सलेशन विजावरती, तुम्ही जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, जर तुम्ही टेक्निशियन असेल तर मला नक्कीच मला तुम्ही कळवा, कमेंटमध्ये कळवा. इंस्टाग्रामला फॉलो करा, इंस्टाग्रामला माझा नंबर मिळेल तुम्हाला. नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करील. आणि तुम्हाला काम चांगलं आलं पाहिजे, तुम्ही इंटरव्ह्यू चांगल्या प्रकाराने दिलं पाहिजे. तुम्हाला हे जर माझं काम जर आवडत असेल ना की मराठी माणसासाठी मी काही करतोय दुबईवरनं, तर मला तुम्ही नक्कीच यार सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक करून आणि इंस्टाग्रामला नक्कीच फॉलो करा. बाकी काही कमेंटमध्ये असलं तर मला नक्कीच कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर मित्रांनो इथंच थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.